आणि त्यावेळी लोक भेटतात एकमेकाला.
जर तुमच्या त्या विधानावरती अजितदादा असं म्हणाले की त्यांना संभ्रमावस्था निर्माण करण्याची त्यांची कार्यपद्धती राहिलेली आहे.
अच्छा, त्याच्यावर मी काय फार बोलू इच्छित नाही, कारण कसं आहे की राजकारणामध्ये बालबुद्धी हे ज्यांचं वैशिष्ट्य असे अनेक लोक असतात आणि ते बालबुद्धीनं काही बोलत असतात, त्याच्याकडे काय लक्ष द्यायचं आपण?
तुम्ही सातत्याने याला पाडेन त्याला पाडेन म्हणजे सुरू झाले आता ते, म्हणजे याला बघतो त्याला बघतो.
अशोक पवारांना चॅलेंज दिलंय.
अशोक पवारांना धमकी दिली, अगोदर अमोल कोल्हेंना धमकी
अमोल कोल्हेनंतर
काल
दिली.
अशोक पवारांना आता चॅलेंज दिलंय शिरूरमध्ये.
एकच मिनिट.
अशोक पवारांना म्हटली, तुम्ही कसे आमदार होता तर मी बघतो. अजित दादांचं कालचं वक्तव्य.
असं आहे की म्हणजे मतदारांचा जो अधिकार आहे तो एखादा सरकारचा प्रतिनिधी आपल्याकडे घ्यायला लागला आणि बोलायला लागला तर काय बोलायचं आपण त्याच्यावरती? कारण तुम्ही म्हणता तसं मी काय ऐकलं नाही, कारण मी ह्याच्यात होतो मराठवाड्यामध्ये, मी आत्ताच आलो या कार्यक्रमाच्या आधी. पण मंत्री म्हणून काम करणारी जी व्यक्ती असते, मुख्यमंत्री, मंत्री, या सगळ्यांच्यावर काही पथ्य पाळण्याच्या संबंधीची अपेक्षा असते. आता त्याच्यात तुम्ही म्हणता तशी जर भाषा असेल तर त्या चौकटीत बसणारी असं मला वाटतं.